आपल्याला माहिती आहे की साधारणतः पहिल्यांदा जेव्हा शिवसेनेत बंड झालं आणि एकनाथ शिंदे हे राज्याचे महायुतीचे मुख्यमंत्री झाले, त्यानंतर ठाकरे गट जो एकाकी पडला, त्या ठाकरे गटाजवळ कोण गेले तर पहिल्यांदा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी गेली. मातोश्रीवरती उद्धव ठाकरे आणि prakash ambedkar सेनेच्या म्हणजे ठाकरे गटाच्या आणि वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांना घेऊन त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की आता आमची आघाडी आहे, काँग्रेस बरोबरही आहोत आम्ही, राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहोत, कारण उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीचा प्रयोग केला होता, ते अडीच वर्ष मुख्यमंत्री होते. त्यानंतर ठाकरे गटाची शिवसेना म्हणून पहिल्यांदा ऑफिशियली ते कोणाबरोबर गेले, इन प्रिन्सिपल तत्वतः गेले, म्हणजे त्यावरती काय त्यांनी सांगितलं की आता आम्ही सोबत आहोत. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये त्यांना घेतलं पाहिजे ही आग्रही भूमिका उद्धव ठाकरेंची राहिली आहे. शरद पवारांना ही बाब पटली की नाही, प्रकाश आंबेडकरांची वेगवेगळ्या पातळीवरती मतभेद असतील, पण आता भाजप विरोधी मतविभागणी जर का टाळायची असेल तर प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला आणि त्यांना सोबत घेतल्याशिवाय पर्याय नाही. आणि त्यांनाही त्यांचं स्वतःचं आणि वंचित बहुजन आघाडीचं राजकारण खरंच इलेक्ट्रल पॉलिटिक्सच्या माध्यमातून पुढे न्यायचं असेल तर त्यांनाही म्हणजे वंचित बहुजन आघाडीलाही, प्रकाश आंबेडकरांनाही महाविकास आघाडी बरोबर आघाडी करण्यावाचून पर्याय नाही. म्हणजे दोघांचीही गरज इथं आहे. आणि म्हणूनच मी काल सांगितलं होतं, आणि I was the only one या अश्विन महाजनच्या या महाराष्ट्राच्या बातमी शो मध्ये की हे आपण सांगितलं होतं की जागांचा प्रस्ताव नाही दिलेला आहे, नेमक्या किती जागा पाहिजेत, पण सांगितलं की या सत्तावीस जागा आहेत, कमी अधिक स्पेलिंग मिस्टेक वगैरे झाली असेल. अनेक वेळा काय होतं की टायपिस्ट जे असतात त्या घोडचुका करतात आणि मग prakash ambedkar आहेत ते मुद्दाम म्हणतील आम्हाला मोठा अणची अलर्जी आहे, स्पेलिंग मिस्टेक जर का मराठीत देवनागरीत झाल्या असतील तर तीच तर आमची ओळख आहे, म्हणून तर आम्ही वंचित आहोत, असंही ते म्हणू शकतात. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की यस, त्यांनी सत्तावीस ठिकाणी मी माहिती घेतली निवडणुकांसाठी म्हणून आपली बूथ रचना कशी असावी, पदाधिकाऱ्यांची रचना कशी असावी, तिथे आपण उमेदवारी घेऊन लढलो खरंच महाविकास आघाडीमध्ये तर तिथं आपली काही तयारी आहे नाही आहे, किंवा आपल्याला एखाद्या स्वतंत्र लढावं लागेल तेव्हा आपली तयारी काय, याची तयारी त्यांनी विशेषतः गेल्या दोन अडीच वर्षामध्ये प्रामाणिकपणे केलेली आहे, विभागवार केलेली आहे. औरंगाबाद हे त्याचं त्यांचं मेन सेंटर झालं होतं पुण्याच्या ऐवजी, मग तिथे शिबिरं असतील पदाधिकाऱ्यांची, प्रवक्त्यांची, इतर संघटकांची, ते त्यांनी केली आहेत. अकोला, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, पुणे, मुंबई अशा चार सेंटरवरनं त्यांनी बऱ्यापैकी पक्षाची कार्ययंत्रणा ही कार्यान्वित केलेली आहे. मग आता त्यांनी काय सांगितलं की सत्तावीस जागा आहेत या, की यापैकी आम्हाला कोणत्या जागा देता, किती देता हे तुम्ही ठरवा, आम्ही तुम्हाला सांगतोय. आपण कालही एक दहा जागांची यादी काढली होती, ती मी पुन्हा वाचून दाखवतो की या दहा जागांपैकी महाविकास आघाडी किती जागा, कशा जागा सोडेल, तर या दहा जागांपैकी सोडेल. तुम्हाला आठवत असेल त्याच्याही आधी, म्हणजे थोडासा ढोबळमानानं आणखी बघूया की स्टेटमेंट्स मधून कोणाच्या काय आलंय. प्रकाश आंबेडकरांचे चिरंजीव सुजात आंबेडकर, जे वंचित बहुजन आघाडीचे नेते आहेत, युवा नेते आहेत, त्यांनी एक दिवस ट्विट केलंय ट्विटरवरती, म्हणजे आता एक्स वर म्हणूया. काय केलं की फॉर्म्युला का असला पाहिजे वंचित बहुजन आघाडीचा महाविकास आघाडी बरोबर जर का युती झाली, आघाडी झाली तर तर फॉर्म्युला बारा प्लस बारा प्लस बारा प्लस बारा म्हणजे काय, वंचित बहुजन आघाडीला बारा, काँग्रेसला बारा, ठाकरेंच्या शिवसेनेला बारा, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बारा. नंतर मग जाहीर सभेमधनं एक विधान ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचं आलं. ते काय आलं की ठीक आहे, काँग्रेस राष्ट्रवादी येत नसेल उद्धवजी, तर उद्धव ठाकरे तुम्ही आणि मी चोवीस चोवीस जागा वाटून घेऊ आणि शिवसेना म्हणजे ठाकरे गटाची शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी अशी युती करू. नंतर पुन्हा एका भाषणामध्ये त्यांचं विधान असं आलं की शरद पवारांना सोबत घेऊ उद्धव ठाकरेजी, म्हणजे वंचित बहुजन आघाडी, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना सोळा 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 जागा घेऊ. आणि आता काय येतंय की नाही, आता महाविकास आघाडीमध्ये आपण जातो आहोत तर ह्या सत्तावीस जागा आहेत की जिथे आमची तयारी आहे, कमी अधिक फरकात असेल ती, तर आम्हाला ज्या जागा द्याल तुम्ही तेव्हा या जागांचा विचार करा. पण त्याही पेक्षा त्या प्रस्तावात काय दिलंय ते फार महत्वाचं आहे. त्यातला मुद्दा क्रमांक एक, जे कोणी महाविकास आघाडीचे उमेदवार असतील त्यांच्याकडनं आधीच लेखी वचन लिहून घ्या की निवडणूक लढताना किंवा निवडणूक जिंकल्यानंतर भाजपमध्ये जाणार नाही किंवा महायुतीकडे जाणार नाही. व्हॅलिड पॉइंट आहे माइंड गेमसाठी. खरंच काँग्रेसमध्येच त्याची चर्चा सुरू झाली आहे सकाळपासनं की काय चुकीचं बोलले prakash ambedkar की उमेदवारांकडनं लेखी वचन घ्या, निवडणूक लढताना किंवा निवडणूक लढणं झाल्यावर किंवा हरलं जिंकल्यावर निवडणूक लढल्यावर भाजपकडे जाणार नाही याचं लेखी वचन लिहून घ्या उमेदवारांकडनं महाविकास आघाडीच्या. अगदी रास्त मुद्दा आहे, पण माइंड गेम आहे हा एक मुद्दा. दुसरा काय तर किमान पंधरा उमेदवार हे ओबीसींचे द्या. तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहे, त्यातले नऊ हे राखीव मतदारसंघ आहेत, बाजूला काढा, मग उरले एकोणचाळीस, यस एकोणचाळीस. या एकोणचाळीस मध्ये मराठा उमेदवार किती, ओबीसी उमेदवार किती, मुस्लिम उमेदवार किती, हाच तर प्रश्न राहिलाय महाराष्ट्रात की मराठ्यांची संख्या जास्त आहे. सर्वच पक्षांकडनं मराठा उमेदवारांना प्रिफरन्स दिला जातो खुल्या याच्यामध्ये, आणि मराठा ही जी अम्ब्रेला आहे निवडणुकीची टर्म, यामध्ये मग मराठातल्या सात जाती येतात.
शहाण्णव कुळी मराठे ज्यामध्ये काही ठिकाणी देशमुख आले की जे आरक्षण घेत नाहीत, कुणबी मराठा, कुणबी कुणबी मराठा, लेवा पाटील लेवा पाटीदार, असे सात जाती येत आहेत आणि त्याची अम्ब्रेला ही मराठा समाज म्हणून. मग तसा विचार केला तर पंधरा ओबीसी उमेदवार महाविकास आघाडीनं उभं करावी, ही जी मागणी आहे ही मागणी विचार करायला लावणारी आहे काँग्रेसला, राष्ट्रवादी काँग्रेसला शरद पवारांच्या आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला. मग त्यांनी ती पण एक अट टाकली की पंधरा ओबीसीचे उमेदवार तुम्ही देताय का, दिले पाहिजेत, विचार करा, कारण वातावरण तसं आहे. त्यानंतर ते म्हणाले की तीन मुस्लिम समुदायाचे किंवा अल्पसंख्याकांचे म्हणाले तीन उमेदवार द्या. काँग्रेस कसं बसं यादीमध्ये एक नाव तरी असावं म्हणून ते हिदायत पटेल, मी हुसेन म्हणलो होतो का, हिदायत पटेल आपल्याला त्यांनी प्रकाश आंबेडकरांच्या विरोधातच उमेदवारी दिली होती, म्हणजे त्यांच्या विरोधात म्हणजे prakash ambedkar उभे होते पण ती खरी उमेदवारी होती ती भाजपचे संजय धोत्रे यांच्या विरोधात. मग असं करू नका की कुठेतरी एखादा द्यायचं म्हणजे म्हणून मग कुठेतरी एक मुस्लिम उमेदवार द्यायचा असं करू नका, तीन ठिकाणी तरी मुस्लिम उमेदवार उभे राहिले पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे. म्हणजे थोडक्यात सोशल इंजिनिअरिंग ही निवडणूक लढवताना आपल्याला करावं लागेल हे त्या अटींमधून दिसतंय. असंच करा असा त्यांचा आग्रह नसेल. आणि आता जी सूत्रांची माहिती आहे मी तुम्हाला म्हटलं की मी शो मध्ये देईन, आपल्याला जे खात्रीलायक कळतंय महाविकास आघाडीमध्ये prakash ambedkar आणि त्यांच्या वंचित बहुजन आघाडीला सामावून घेण्याचा निर्णय हा तत्वतः या तिन्ही पक्षांनी महाविकास आघाडीच्या केलेला आहे. त्यांना जास्तीत जास्त सहा जागा म्हणजे पाच ते सहा जागा सोडू शकतो का यावरती गांभीर्यानं विचार करा असं सांगण्यात आलेलं आहे. मग हे कोणी सांगितलंय तर मग हे शरद पवार आहेत का, मल्लिकार्जुन खरगे आहेत का, राहुल गांधी आहेत का, उद्धव ठाकरे आहेत का? मी म्हणेन हे चारही नेत्यांचं एक कन्सेन्सस असू शकतं की यस, वंचित बहुजन आघाडीला किंवा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांना आपल्या सामावून घ्यायचं असेल, त्यांना जाऊ द्यायचं नसेल तर पाच ते सहा, जास्तीत जास्त सहा जागा आपण सोडायच्या, पण त्याआधी थोडीशी घासाघीस करा, एकदम काही मोकळा हात सोडू नका. जेवढी तुम्ही घासाघीस कराल तेवढे चर्चेत राहाल महाविकास आघाडी म्हणून, असाही तो विषय आहे. तेव्हा माझ्या माहितीनुसार पाच ते सहा जागा महाविकास आघाडीमधून वंचित बहुजन आघाडीची जी ताकद आहे, जे मेरिट आहे त्यावरती मिळू शकते. आणि म्हणूनच आज जे विधान आलेलं आहे बाळासाहेब थोरात यांचं ऑन कॅमेरा विधान आलेलं आहे की आम्ही सगळ्या जागा ज्या आहेत त्या मेरिटवरती वाटप करणार. आम्हाला किती, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला किती, कोणत्या, याचं मेरिट, आणि ते मेरिट जागेबरोबरच उमेदवाराचं पण असणार. जरी काल प्रकाश आंबेडकरांनी असं सांगितलं की म्हणून जरांगे पाटलांना तुम्ही जालन्याची जागा द्या, मनोज जरांगे पाटील तयारही झाले तरी जा मनोज जरांगे पाटलांचं महत्व कमी होत आहे जर का ते निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिले तर. हेही लक्षात घ्या, हा वेगळा विषय आहे चर्चेचा. वन्स त्यांचं पॉलिटिकल मोटिव्ह मनोज जरांगे पाटलांचं समोर आलं जगासमोर, तर त्यांचं आतापर्यंत जे महत्व किंवा हाईप झाली ना ते सगळं कमी होऊन जाईल. आणि हेही बाब मनोज जरांगे पाटलांच्याही लक्षात येईल की निवडणुकीच्या रिंगणात उभं राहून ते सहज जालन्यात जर का उभे राहिले तर निवडून जाऊ शकतात लोकसभेवर. पण निवडून गेल्यावर ते फक्त खासदार होतील, मराठा समाजाचे नेते निर्विवादपणे राहतील असं होणार नाही. त्यांचं महत्व, त्यांचं उपद्रव मूल्य, त्यांचं अस्तित्व हे स्टेकला लागेल, पणाला लागेल. तेव्हा मला नाही वाटत की ते महाविकास आघाडीचे उमेदवार बनतील. पण आता कसं आहे, प्रकाश आंबेडकरांचा मान ठेवायचा आहे. वेळोवेळी prakash ambedkar त्यांच्याविषयी भरभरून बोललेले आहेत, त्यांना समर्थन दिलेलं आहे आणि एक वंचित बहुजन आघाडीचा नेता म्हणून ज्याची ताकद जालना, परभणी, हिंगोली बाजूचा बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या पट्ट्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी ओळखली आहे, कारण त्यांचे सुद्धा दौरे या भागात झालेले आहेत. तेव्हा ते उगीच प्रकाश आंबेडकरांना जोवर त्याचा विचारच नाही, आपल्यापर्यंत काही येतच नाही, तर कशाला आतापासूनच प्रकाश आंबेडकरांना दूर ढकलायचं असं म्हणून ते म्हणतात बघू वेळेवर काय ते बघू, असं ते करतायत. तर ते मला नाही वाटत. जरी पुण्यामधनं अभिजित वैद्यांना द्या आरोग्य सेनेच्या तिकीट, तर यावरती अभिजित वैद्य यांनाही हे आश्चर्य असेल की थेट त्यांचं नाव चर्चेत आणलेलं आहे. तर तेव्हा वंचितला पाच ते सहा जागा जर का मिळाल्या तर त्या दहा जागांमधून त्या मिळण्याची दाट शक्यता आहे. सांगली, रामटेक, अकोला, अमरावती, परभणी, नांदेड, सोलापूर, शिर्डी, दक्षिण मध्य मुंबई आणि धुळे या जागांमधून पाच ते सहा जागा या वंचितला सुटू शकतात अशी आपल्याला माहिती आहे. अजूनही जो दिल्लीवरनं निरोप आलाय काँग्रेसच्या नेत्यांना की वंचित बरोबर एनी how आघाडी आपल्याला करायची आहे, पण जर का दोन हजार एकोणीस प्रमाणे वंचित बहुजन आघाडी किंवा ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी हात वर केलेच शेवटच्या क्षणी, तर मग प्लान बी आपला असला पाहिजे. तर प्लान बी काँग्रेसचा असा आहे म्हणतात की तो हा आहे की मल्लिकार्जुन खरगे यांनाच दलित चेहरा म्हणून महाराष्ट्रात आणायचं. तुम्हाला आठवत आहे की काँग्रेसच्या स्थापना दिनी म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ला गेल्या वर्षी शेवटी नागपूरला जी सभा झाली स्थापना दिनाची, तिथे मल्लिकार्जुन खरगेंनी मराठीत भाषण केलं. तेव्हा एक चर्चा अशी सुद्धा आहे की prakash ambedkar जर का महाविकास आघाडीमध्ये नाही आले तर दलित चेहरा म्हणून महाराष्ट्रात मल्लिकार्जुन खरगे यांनाच प्रोजेक्ट करायचं. कदाचित ते निवडणूक महाराष्ट्रातून लढतील का काँग्रेसची एखादी राखीव जागेवरनं, ते बघायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दलित मतं ही काँग्रेसची सुद्धा राहिलेली आहेत. काँग्रेसला वेळोवेळी मागच्या अनेक निवडणुकांमध्ये दलित मतं मिळालेली आहेत. तेव्हा म्हणूनच त्याचाच एक भाग म्हणून चंद्रकांत हंडोरे आत्ता राज्यसभेवरती काँग्रेसनं त्यांना दलित नेता म्हणून पाठवलेला आहे.
तेव्हा काँग्रेस सुद्धा बारकाईनं एक राष्ट्रीय पक्ष म्हणून, अ, सगळ्या गोष्टी करतंय. एनी how Vanchit Bahujan आघाडी बरोबर आघाडी व्हावी अशी काँग्रेसची इच्छा दिसते. प्रकाश आंबेडकरांना महत्व हवं आहे की राहुल गांधी किंवा मल्लिकार्जुन खरगे यांच्यापैकी कुणी एकाने येऊन त्या महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीच्या युतीवरती किंवा आघाडीवरती शिक्कामोर्तब करावं, तर तेही करण्याची तयारी काँग्रेसची आहे म्हणतात. पाच ते सहा जागा या महाविकास आघाडीतून वंचित बहुजन आघाडीला मिळतील का, आता हे बघायचं आहे. आणि सर्वात म्हणजे महत्वाचा जो अनेकांच्या मनात प्रश्न आहे, प्रकाश आंबेडकरांच्या मनात आहे ना काँग्रेस बरोबर, अं, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांची आणि उद्धव ठाकरेंबरोबर आघाडी करायची. यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादी नाहीये, सोबत उद्धव ठाकरे आहेत, त्यामुळे चान्सेस जास्त दिसत आहेत prakash ambedkar, उद्धव ठाकरे आणि शरद पवार काँग्रेस एकत्र येण्याचे. आता बघूया.
तर नक्कीच prakash ambedkar यांना किती जागा मिळतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकीकडे महायुतीचं देखील जागा वाटप सुरू हो झालेलं आहे, दुसरीकडे महाविकास आघाडीचं जागा वाटप ठरलेलं आहे, पण ते बाहेर कधी येतं त्याकडे आपलं लक्ष असेल. यावर तुमची मतं देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं युट्यूब चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.